नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता उन्हाळा येत आहे आणि आपल्या लहान बाळांची उन्हाळ्यामध्ये काळजी कशी घ्यावी आणि जर त्यांना काही उन्हापासून त्रास होत असेल तर त्यांना आपण डॉक्टरकडे कुठल्या केसमध्ये घेऊन जावे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओला. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला कपडे कोणते घालायचे ह्या ऋतूमध्ये हे पहिले आपण चॉईस करणं गरजेचं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्या बाळाला स्किनचा प्रॉब्लेम होऊ शकते. त्यामुळे आपल्या बाळाला स्किनची काळजी घेताना कॉटनचे कपडे वापरणं कधी पण आपण बेस्ट मानावं, कारण नायलॉन किंवा पॉलिस्टर लिऑनचे जे कपडे आपण वापरतो त्यामुळे आपल्या बाळाचा जो घाम असतो आलेला तो व्यवस्थित ॲब्झॉर्ब होत नाही आणि त्यामुळे आपल्या बाळाला घामोळ्या येऊ शकतात आणि तो घाम ऑब्झर्व न झाल्यामुळे त्यांना स्किन प्रॉब्लेम येऊ शकतात आणि जास्त गरम झाल्यामुळे बाळही रडू शकतं. म्हणून आपण कॉटनचे कपडे वापरणे त्यांना कधीही सेफ मानावं, कारण त्याच्यामध्ये थंड वाटत असतं आणि पूर्णपणे घाम हा ऑब्झर्व केला जातो. त्यामुळे बाळाला कॉटनचे आणि पातळ असे कपडे घालावे. नेक्स्ट म्हणजे बाळाला उन्हात बाहेर घेऊन जाताना कपड्याने, कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे कव्हर करावे. त्याचप्रमाणे बाळाला टोपी घालावी, जेणेकरून त्याचा चेहरा झाकला जाईल, चेहरा कव्हर केला जाईल याची काळजी करावी. त्यानंतर बाळाला जास्त गरम होऊ नये याची काळजी घ्यावी. सैल असे पातळ कपडे बाळाला कधी पण बाहेर घेऊन जाताना घालावे आणि ऊन लागणार नाही, उन्हाने बाळ व्यवस्थित कव्हर होईल याची काळजी घ्यावी. जर आपण काही टोपी वगैरे बाहेर घेऊन जायचं विसरलं तर कायम आपल्याजवळ एक छत्री ठेवावी, जेणेकरून आपण आणि आपलं बाळ दोघंही छत्री खाली कव्हर होणार आहोत आणि त्यामुळे बाळाला आणि तुम्हाला ऊन लागणार नाही आणि उन्हामुळे जो त्रास होणार आहे तोही होणार नाही. नेक्स्ट म्हणजे आपल्या बाळाला आपण जे डायपर वापरतो उन्हामध्ये ते आपण डायपर कॉटनचे नॅपी जे असतात, कॉटनचे जे डायपर असतात अगदी पातळ असे तेच वापरायला पाहिजे, कारण जे जाड डायपर आपण वापरणार आहोत त्याच्यामध्ये जास्त सू ॲब्झॉर्ब होणार आहे आणि जर लिकेज झाले तर आपल्या बाळाला स्किनला प्रॉब्लेम येणार आहे आणि जास्त जाड डायपरमुळे बाळाला गरम होण्याची शक्यता असते आणि जे भाग आपण डायपरने कव्हर करणार आहोत तिथेही बाळाला घामोळ्या वगैरे किंवा पुरळ, रॅशेस येण्याची शक्यता आहे आणि म्हणून आपण कॉटनचे आणि अगदी हलके डायपर आपण बाळाला उन्हाळ्यात वापरायला पाहिजे. त्याचनंतर बाळाला डिहायड्रेशन होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होण्याचं सगळ्यात जास्त मोठं प्रमाण असतं, कारण बाळाला पाण्याची कमतरताही होऊ शकते. आपण कितीही पाणी पाजलं किंवा जर आपलं बाळ ब्रेस्ट मिल्क घेत असेल तर आपण ब्रेस्ट फीड कितीही केलं तरीसुद्धा थोडंफार उन्हाळ्यामध्ये, कारण टेम्परेचर जास्त असतं म्हणून आपल्या बाळाला डिहायड्रेशनची शक्यता असते. म्हणून बाळाला ब्रेस्ट फीड घेत असेल तर 2-2 तासांनी ब्रेस्ट फीड करायचं. ब्रेस्ट फीड करताना पहिले आईच्या दुधातनं पाणीच प्रोव्हाइड होत असते. म्हणजे जास्तीत जास्त आईने पाणी भरपूर प्यावे, म्हणजे बाळाला ब्रेस्टफीडमधून पाणी प्रोव्हाइड होईल आणि त्याचं जे डिहायड्रेशनचं प्रमाण आहे ते कमी होईल आणि बाळ हायड्रेशन राहील याची पूर्णपणे काळजी घेतली जाईल. त्यानंतर जे बाळ सॉलिड आहार घेत आहेत त्या मुलांना आपण ज्यूस, पाणी, पातळ प्युरी, व्यवस्थित कोकोनट वॉटर, ताक हे सगळ्या गोष्टी ज्या लिक्विड आहेत त्या आपण प्रोव्हाइड करायला पाहिजेत. फक्त हे सगळं देताना बाहेरचं काहीच वापरू नये. ज्यूस, ताक वगैरे हे सगळं घरी बनवलेलं असलं पाहिजे किंवा आपण जी प्युरी बनवणार आहे ती थोडीशी पातळ असली पाहिजे, जेणेकरून पाण्याचं प्रमाण त्याच्यात जास्त राहील आणि आपल्या बाळा हे हायड्रेशन राहायला मदत होईल, त्याला डिहायड्रेशनचा त्रास होणार नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे ऑइलने मसाज करतो बाळाचा ते ऑइल गरम नसायला पाहिजे. जसं काही तिळीचं किंवा मोहरीचं तेल आपण मसाजसाठी वापरतो ते न वापरता उन्हाळ्यामध्ये कोकोनट ऑइलचा वापर करावा. आणि मसाज केल्यानंतर फक्त 10 ते 15 मिनिटेच बाळाला त्या मसाजच्या तेलामध्ये राहू द्यावं. त्यानंतर लगेच आंघोळ घालून टाकावी, कारण ज्या भागामध्ये संपूर्ण शरीराला आपण जर तेल लावलेलं असेल आणि ते तेल तिथे राहिल्यामुळे घाम जास्त येऊ शकतो, चिपचिपाट येऊ शकते आणि त्यामुळे बाळाला पुरळ यायची, घामोळ्या यायची शक्यता असते आणि म्हणून बाळाला लगेच आपण आंघोळ करून टाकावी. 10 ते 15 मिनिटेच राहू द्यावं. नेक्स्ट म्हणजे आपण जे बाळाला पावडर लावतो, लहान मुलांना भरपूर जण त्वचा कोरडी राहण्यासाठी किंवा घामोळ्या न येण्यासाठी पावडर लावतो. तसं तर डॉक्टर पावडर अवॉइड करतात, परंतु जर आपल्याला तरी पण लावायचं असेल, बाळाला जास्त घाम येत असेल, कोरडं ठेवायचं असेल तर ड्राय ठेवण्यासाठी आपण जे पावडर वापरणार आहोत ते डायरेक्ट पावडरचा डब्बा घेऊन अंगावर ओतू नये. जे जे पावडर ओतलं जातं तेव्हा त्याचे बारीक बारीक कण जे नाकात जाऊन बाळाला शिंका येऊ शकतात किंवा ॲलर्जी होऊ शकते, म्हणून हातावर घेऊन व्यवस्थित पावडर लावावे, जेणेकरून त्याच्या नाकाच्या आसपास पावडर जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर अंघोळ झाल्यावर डायरेक्ट फॅन किंवा एसीमध्ये बाळाला घेऊन जाऊ नये, कारण डायरेक्ट फॅन किंवा एसीमध्ये बाळाला अंघोळ करून घेऊन गेल्यावर त्यांना कफ आणि सर्दीचा त्रास होऊ शकतो. म्हणून आपण बाळाला पूर्ण अंग कोरडं करावं, एसीचं जे प्रमाण आहे ते कमी ठेवावं आणि मग फॅनचं पण स्पीड कमी ठेवावं आणि मग बाळाला कपडे वगैरे घालावे आणि फॅनचा आणि एसीचं प्रमाण कमी करूनच बाळाला झोपवावं. डायरेक्ट फॅन आणि एसीच्या खाली बाळ येणार नाही याची काळजी घ्यावी, कारण उन्हाळा जरी असला तरी पण बाळाला सर्दी आणि कफ होण्याची मोठी शक्यता असते. म्हणून आपण बाळाचं टेम्परेचर, रूम टेम्परेचर हे व्यवस्थित मेंटेन करण्याकडे लक्ष द्यावं.
त्यानंतर मच्छर. आपण कितीही चांगल्या एरियात राहिलो तरीसुद्धा मच्छर हा उन्हाळ्यात कुठून ना कुठून येतात, कारण आपण जास्तीत जास्त घराच्या खिडक्या ह्या ओपन ठेवत असतो आणि त्यामुळे मच्छर येण्याची शक्यता असते. आणि उन्हाळ्यामध्ये जे मच्छर बाळाला चावतील त्याच्यापासून वेगवेगळे आजार होऊ शकतात. त्यामुळे आपण आपल्या बाळाचं मच्छरपासून खूप बचाव करायला पाहिजे. मच्छर लहान बाळ असेल 1 ते 3 महिन्याच्या आत तर मच्छरदाणीमध्येच टाका, छोटी जी मच्छरदाणी असते. आणि 3 महिन्यानंतरचं जर मोठं मूल असेल तर तुम्ही त्यांना रोल ऑन मिळतात बाजारामध्ये, जे मस्किटो रोल ऑन असतात ते आपण बाळाच्या शरीरावर लावून देऊ शकतो. फरक फक्त गालाला, नाकाला, सेन्सिटिव्ह भागांमध्ये आपण ते लावू नये, जेणेकरून बाळाला जी ॲलर्जी होणार असते त्याच्यापासून ती होणार नाही याची काळजी घ्यावी. नेक्स्ट म्हणजे स्किनचे लक्ष ठेवावे, <clears throat> body wash वापरावा. आपल्या बाळाचं स्किन ही खूप नाजूक असते आणि उन्हाळ्यामध्ये तशी ही खूप सेन्सिटिव्ह झालेली असते, कारण खूप घाम येत असतो, त्यामुळे बाळाच्या शरीराची दाह होऊ शकते. त्यामुळे आपल्या बाळाला जे बॉडी वॉश वापरणार आहेत, जे डॉक्टरांच्या सल्ल्याने साबण बॉडी वॉश वापरणार आहेत तो व्यवस्थित वापरून बाळाची पुरेशी काळजी घेतली पाहिजे. <clears throat> आणि बाळाला नेहमी व्यवस्थित कोरडं करून कॉटनचे कपडे वापरायचे, म्हणजे बाळाला घामोळ्या येणार नाही. त्याचप्रमाणे सनस्क्रीन वापरलेलं पण बाळाला खूप चांगलं आहे, ज्याच्यामुळे बाळाला डिहायड्रेशन होणार नाही, त्वचा हायड्रेट राहायला मदत होईल. आपण त्याला जे काही बॉडी लोशन लावणार आहोत, आता आपण म्हणू की उन्हाळ्यात बॉडी लोशनची गरज नसते, पण तरीसुद्धा बाळाची पाण्याचं कमतरता असल्यामुळे बाळाची त्वचा ही थोडी कोरडी होऊ शकते किंवा फॅन ACमध्ये ठेवल्यामुळे पण बाळाची त्वचा ही कोरडी राहते. म्हणून आपण मॉइश्चरायझर वापरताना सुद्धा उन्हाळ्याचं जे आहे ते जास्त चिपचिप असणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थितच मॉइश्चरायझर वापरून बाळाच्या स्किनची काळजी घेतली पाहिजे. बाळाला जर डिहायड्रेशन झाले असेल तर त्याचे काही लक्षणं बाळाच्या शरीरावर दिसतील, म्हणजे ओठ सुकणे किंवा मग बाळाची त्वचा सूक्ष्म वाटणे, एकदम सुकल्यासारखी वाटणे, बाळ निस्तेज वाटणे, बाळाला शांत झोप न येणे किंवा डायपर खूप कमी वेळा चेंज करणे. आपण नॉर्मली बाळाचे 7 ते 8 वेळा डायपर चेंज करतो, 10 ते 12 वेळा बाळाने युरिन पास केलं पाहिजे. परंतु जर आपल्याला बाळाला डिहायड्रेशन झालेलं असेल तर कमी वेळा सू पास करणे, परत शी पण कमी वेळा पास करणे किंवा बाळ खात नसेल, खेळत नसेल, खूप शांत शांत राहत असेल किंवा बाळ खूप रडत असेल, हे जर बाळामध्ये लक्षणं असतील तर बाळाला डिहायड्रेशनची शक्यता असू शकते. आणि अशा केसमध्ये आपण आपल्या बाळांना दवाखान्यात लवकरात लवकर डॉक्टरांकडे दाखवावं, जेणेकरून जर बाळाला डिहायड्रेशन झालं असेल तर डॉक्टरांच्या उपचाराने बाळ लवकरात लवकर बरं होऊ शकेल. आणि उन्हाळ्यात ह्या सगळ्या गोष्टींची जर बाळाची व्यवस्थित काळजी घेतली तर हा उन्हाळा तुमच्या बाळाचा सुखकर जाऊ शकेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.